नमस्कार आपण पाहताय लोकनेता मराठी न्यूज लातूर जिल्ह्यात बापानेच आपल्या वर्षाच्या चिमुकलीला गळफास देऊन जिवे मारल्याची हृदय टाकणारी घटना घटना घडली आहे ही दुर्दैवी तालुका उदगीर जिल्हा लातूर येथे घडली असून या घटनेने लातूर जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे आरुषी बालाजी राठोड या चार वर्षाच्या लेकीने आपल्या वडिलांकडे चॉकलेट खाण्यासाठी पैसे मागितले होते मात्र या राक्षसी वृत्तीच्या बापाला याचा राग आल्याने भरात आपल्या स्वतःच्या लेकीला राहत्या घरात तिचा साडीने गळा ठार मारले दरम्यान या घटनेची गंभीर दखल घेत उदगीर ग्रामीण पोलिसात आरोपी निर्दयी बापा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मृत मुलीच्या आईने या हैवान बापालाही फाशीची सजा देण्याची मागणी केली आहे वर्षा बालाजी तांडा तालुका उदगीर माझ्या नवऱ्यानी माझ्या मुलीला मारून टाकलं त्याला फाशीची सजा द्या दुसरं काय नाही एवढीची चहा आहे त्याला ठेवू नका माग त्याला फाशीची सजा द्या माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे राजू बाबू राठोड मी माझा भाऊ मोठा भीमा भीमा तंडा राहणार पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा त्यानं माझ्या लग्नाच्या अदोगर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं अलग केलं नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं मी आई साईडला राहिलो त्यांचं त्याने अलग राहिले नंतर माझं माझं लग्न केलं लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमचा संग आई आई संग माझ्या संग आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं तुम्हाला मारतो शेत द्या घर द्या म्हणून घर तर दिलतो त्याला शेत द्या आणवतो आम्ही भिंगाणा करायचं सारखं मग बायकोसंघ पण नीट राहायचं नाही त्यानं बायको गेली मायरात दोन महिने झालं मायरात जाऊन बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पुरीला पण आलं आणलं पोरीला इथं पुरीला आणलं की मग रात्रच्या दिवसा आमच्याकडे राहायचं पूरगी सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून रात्रच्याला दिवसभर राहायचं संध्याकाळी झोपली जेवण पेवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याने यायचं पुरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून मग त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडे ठेवत होतं पुरीला पुरीला ठेवल्यानंतर मग काने ठेवणं म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही मग रात्रच्यालात पण उग कशाला पुरीला हे करेल ते करेल म्हणून मी उठू उठून बघत होतो दोन तीनदा रात्रच्याला बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं रात्री पण थोडं होत बोललं मला कराश मी म्हटलं लेकराला सोड त्याच्या मायकड म्हणून त्यानं म्हणलं मी सोडणार नाही मी फारकं देणार असं तसं म्हणलं फारक दिलास तरी लेकराला राहू दे लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणला मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं तर मा ऐकलं नाही तसं गेलं त्यांचं